नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. आज आपण बघणार आहोत आयुष्मान कार्ड कसे डाउनलोड करायचे ते. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून टाका आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ए टू झेड प्रोसेस समजून जाईल. चला तर मग सुरू करूया. प्ले स्टोअर ओपन करा आणि सर्च बॉक्समध्ये टाईप करा आयुष्मान ॲप. तुम्हाला ही ॲप दिसेल, हिला इन्स्टॉल करा आणि इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. खाली लॉग इन बटनावर क्लिक करा. इथे बेनिफिशियरीला क्लिक करा. या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरून घ्या. इथे मोबाईल नंबर टाका आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. आता तुमच्या आता तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आला असेल, तो इथे एंटर करून घ्या. खाली कॅप्चा जसा आहे तसा परत एकदा टाकून घ्या आणि लॉग इन बटनावर क्लिक करा. आता स्कीममध्ये मध्ये P M J A Y हा ऑप्शन निवडा. स्टेटमध्ये आपली राज्य निवडा. सब स्कीममध्ये P M J A Y हा ऑप्शन निवडा. सर्च बॉक्समध्ये सर्च बायमध्ये आधार नंबर निवडा. डिस्ट्रिक्टमध्ये आपला जिल्हा निवडा. कॅप्चा जसा आहे तसा भरून घ्या आणि सर्च बॉक्सला क्लिक करा. या ठिकाणी तुमचा फॅमिली I D दाखवला जाईल. आपल्या नावासमोर डाउनलोड कार्डवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला आपली ओळख पटवून द्यायची आहे, त्यासाठी ऑथें त्यासाठी आधार ओ टी पीवर क्लिक करा. खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. खाली सरकवा आणि यसवर टिक करा आणि अलाव बटनावर क्लिक करा. आता आपल्याला दोन ओ टी पी येतील. एक आधारकडून पाठवला जाईल, तो इथे टाका आणि दुसरा ओ टी पी हा या ठिकाणी टाकून घ्या. आता आपण यशस्वीरित्या आपला ओळख पटवून दिली आहे. आता आपल्यासमोर आपल्या कुटुंबातील व्यक्तींची नावे दाखवली जातील. आपल्या नावावर टिक करा आणि खाली डाउनलोडच्या चिन्हावर क्लिक करा. तर अशा प्रकारे आपण आपला आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकतो. त्यासाठी प्रिंट काढू शकतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओत.